किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
खेळा सारंगला ग खेळणारा दंगला, टिपडीवाला टिपडी पडे. खेळा सारंगला ग
खेळणारा दंगला, टिपरीवाला टिपरी पडे.
कोण हसू गाला नाचू गाव तालात पैदान थर थरले. काना दिसतो उठून गोपी आल्या नटून,
काना दिसतो उठून गोपी आल्या नटून.
नव्या नवतीचा शिंगार के. आज आनंदे आनंद झाला.
किती सांगो मी सांगो कोणाला, किती सांगो मी सांगो कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अरे मन मोहना रे मोहना रे मोहना, साधी भोळी मीरा तुला कळले नाही, तुझी माझी प्रीत कधी जडले नाही. अरे मन मोहना रे मोहना रे मोहना, हे अंबे जगदंबे मा, तेरे दम पे है दुनिया, तेरी महिमा कोई न जाने, तुझसे कौन बचाओ कहा.
आणि त्याला बाण मारला आणि मग ते का कर्म कोणाला चुकलं? आमचे गुरुजी म्हणत चांगलं भागवती बाले का खोलीत नेलं पाहिजे, चांगलं झपकावलं पाहिजे. हो, भागवती बाले झपकावलं पाहिजे. अशी गोष्ट करा. अरे मग तुम्ही देवही जर मरते तर मग मरणाऱ्या गोष्टी कशा करता सात दिवस हो? मग देवात आणि आपल्यात काय फरक आहे? देवही मरते ना आपणही मरतो, मग काय कोणाच्या गोष्टी ऐका लागतात? मग आपल्या घराघरातल्या कथा चालू झाल्या असत्या ना, नाही का? न हन्यते हन्यमाने शरीरे. मी अज आहे, मी नित्य आहे, मी शाश्वत आहे, मी अमर आहे, मी निर्गुण आहे, मी अव्यय आहे, मी अविनाशी आहे. मग खरं कोणाचं, देवाचं का याचं? भागवत पुराण सांगते नंदस्तात्मज उत्पन्ने भगवंत मथुरेमध्ये प्रकट झाले, आठ वर्षाचे चतुर्भुज रूपाने प्रकट झाले. भागवती सांगते की ते बाण मारला आणि कर्म का कोणाला सुटलं? कुकू पुशाले न्या लागेल की नाही कोणाला तरी? कर्मालक मेला की त्या बाईचं कुकू पुसतात की नाही? मग गाडी करा.